आरोग्य आणि क्रीडा अधिकाऱ्यांच्या कारभाराचं डीपीसीत पोस्टमार्टम झालं. तसंच एसटीच्या विभाग नियंत्रकांनाही नोटीस बजावण्याचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत.
गुरुवारी पार पडलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार समाधान आवताडे यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्यावर टक्केवारीचा तर जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांच्यावर निष्क्रियतेचा आरोप केल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या दोन्ही अधिकाऱ्यांच्या कारभाराचं पोस्टमार्टम करून त्यांना कडक शब्दात सुनावलं. दुसरीकडे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होत एस टी महामंडळाच्या कारभारावर त्यांनी बोट दाखवलं. एस टी महामंडळाचे विभागीय नियंत्रक बैठकीस अनुपस्थित असल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश पालकमंत्री गोरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. पालकमंत्री गोरे यांनी पहिल्याच नियोजन समितीच्या बैठकीत आपल्या कामाची कार्यशैली आणि आक्रमकता दाखवून दिली. आरोग्य विभागात टक्केवारी दिल्याशिवाय कामच होत नसल्याची तक्रार आमदार आवताडे यांनी केली. शिवाय डॉक्टरांच्या भरतीत जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी एक एक लाख रुपये घेतल्याचा आरोपही आवताडे यांनी केला. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना प्रश्नांची सरबत्ती करत पालकमंत्री गोरे यांनी त्यांच्या कारभाराचे वाभाडेच काढले. आरोग्य विभागाबाबत आमदार आणि खासदारांकडून आलेल्या तक्रारीनंतर जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांवर पालकमंत्र्यांनी कारवाई प्रस्तावित केली. आरोग्य अधिकाऱ्यांनी या वर्षात दुरुस्तीसाठी एक रुपयांचा निधी डीपीसीमधून दिला नाही. कोणत्याही लोकप्रतिनिधीची शिफारस नसताना स्वतः परस्पर निधीची वाट लावली. अकरा कोटी तरतूद होती, त्यातील साडे दहा कोटींची पाच कामं स्वतःच्या मर्जीनं मंजूर केली आहेत. यात काहीतरी गोलमाल आहे. ती कामं कुणाच्या शिफारशीनं मंजूर केली असा सवाल आमदार आवताडे यांनी उपस्थित केला. यावर पालकमंत्री गोरे यांनी विचारलं की त्या कामांना डीपीसीची शिफारस आहे का, तुमच्या मर्जीनं केल्या आहेत का, अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती करून हा प्रकार गंभीर असल्याचं सांगत याची चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी दिले. जिल्हा क्रीडाधिकारी पवार यांच्या कारभारावरही तक्रारी आल्या. क्रीडाधिकारी दाद देत नाहीत, त्यांना कडक शब्दात सूचना देण्याची मागणी खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार समाधान आवताडे यांनी केली. पालकमंत्री गोरे यांनी चौकशी केली असता परस्पर निधी खर्च केल्याचं क्रीडाधिकारी पवार यांनी बैठकीतच कबूल केलं. त्यावेळी सभागृह आश्चर्यचकित झालं. यावेळी पालकमंत्र्यांनी क्रीडाधिकाऱ्यांची लाज काढली.